घरचा वैद्य या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. बघा, व्हिडिओ काढण्यासाठी आपण काही धान्य भिजू घातले होते आणि त्यांना कर आणलेत. हे असं दाखवल्यानंतर लोकांना कळतं की कसं खायचं काय. बघा ह्याच्यामध्ये काय काय आता बघा. बघा ह्याच्यात हरभरे, शेंगदाणे, मूग आणि वाटाणे हे अशा वस्तू आहेत. बघा, शेंगदाणे, मूग आपला, वाटाणे, हरभरे असे भिजू घालून असे ह्याला कर येऊ दिले मित्रांनो. तर ह्याच्यातून तुम्हाला काय काय शरीरात बदल होणार आहे हे सांगतो. तुमचे हाडाचे दुखणे असतील, पोटाचे विकार असतील, गुडघे दुखत असतील, हाडं एकदम कमकुवत झाले असतील, पन्नाशीनंतर दुखणं असेल शरीरातलं काही बी, मांसपेशीचं दुखणं असेल, उठता बसताना आळस येत असेल, माणसाला शरीराची कमजोरी असेल, तुमच्या सर्व प्रकारच्या आजारावर तुम्हाला काजू बदाम एवढी ताकद देणार नाही, एवढी ही वस्तू ताकद देणार आहेत मित्रांनो. तुम्हाला ही एवढी ताकदवर होणार आहे असं क बनवून खायचे मित्रांनो. फक्त फक्त तुमचे एवढं रोज एक अर्धी वाटी जरी खाल्लं तुम्ही कंटिन्यू सकाळी एक नाश्ता म्हणून, आणि वरून काय करायचं मित्रांनो, हो का मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे. कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये परत मग झाल्यानंतर थंड पाण्यामध्ये एक चमचा मध घ्यायचा आहे. अगोदर घेतला मध एक दहा मिनटानं तरी चालतं मित्रांनो. एक साध्या पाण्यात घ्यायचा आणि परत ही त्याच्यावर नाश्ता करायचा. नाश्ता करायच्या अगोदर एक गिलासभर तुम्हाला कोमट पाणी प्यायचं आहे, त्याच्यानंतर हे खायचं आहे आणि एक तास दोन तास तुम्हाला काही खायचं नाही. ही जर तुम्ही खाताय तर तुम्हाला ह्याच्यातलं मित्रांनो कुठलाही आजार येणार नाही. माणूस निरोगी, एकदम शरीर निरोगी राहणार आहे. एवढा जबरदस्त ह्याचा रिझल्ट आहे मित्रांनो. मी स्वतः पण हे करून रोजची रोज खातो आहे. कारण आता ह्या धावपळ कलियुगामध्ये शरीराला आपल्या निरोगी ठेवायचं म्हणलं तर असं कुठलं तरी अन्नधान्य आपल्याला कुठले तरी औषधं कंटिन्यू चालू ठेवायला लागणार आहेत का? तर सर्व दूषित अन्न, दूषित हवा, दूषित प्रदूषण अशा गोष्टी भरपूर झालेल्या आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे आपण कुठंतरी आपल्या अशा उपायानं निरोगी राहण्याचा एक प्रयत्न करीत राहावं लागतं मित्रांनो. तर बघा, एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे याचा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत पोहोचवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब केल्यावर मित्रांनो काय होतं की असं नवीन कुठला व्हिडिओ टाकलेला तुमच्यापर्यंत लगे लगे पोहोचवतो मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.